थोडं उजेडाच घ्या, मग लवकर येते.
तिला पाणी आलेलं आहे, काय तुमची शेतकरी म्हणून भावना आहे?
मी सचिन चांगदेव पवार, एक शेतकरी वारकरी नात्यानं आणि पक्षपातीपणे मी माझं मत सांगतोय. भूतदया गायी पशुचे पालन, तान्हेल्या जीवन वना माझी. म्हणजे पाण्याचं किती प्रत्येक जीवाला शेतीला महत्त्व आहे हे लक्षात आलेलं आहे. आणि हे पाणी फक्त शहाजी बापूंच्या प्रयत्नातून आलेलं आहे. एवढ्या उन्हाळा पडलेला आहे, आता जागेवर पाणी उकळायला लागलेलं आहे. तर एवढ्या उन्हाळ्यात मानतलं पाणी आणि एवढ्या वाळूतून जिरून पाणी यायचं म्हणजे अशक्य गोष्ट होती. पण शहाजी बापूंच्या प्रयत्नातून हे पाणी आलेलं आहे आणि ह्याच्यामुळे आम्हाला आता जनावरांचं पाणी म्हणजे चारा वगैरे पिकवण्यासाठी मदत होणार, कारण दुग्ध व्यवसाय सध्या तालुक्यात भरपूर आहे आणि डाळिंबाचा भार त्यांच्या आता पाणी दिलं तरच ते जूनला चांगली कळी निघते, त्यामुळे पाण्याचा उपयोग झालेला आहे. आणि शहाजी बापूंनी हे चौऱ्याण्णव सालाला पहिल्यांदा मोर्चा काढला होता पाणी प्रश्नावर. त्या मोर्चाचे पाचशे कॅसेट खपली होती मोर्चाच्या भाषणाची. मी एवढा चौऱ्याण्णव पासून बापूंनी प्रयत्न केलेला आहे आणि अडवण्याचा पण प्रयत्न विरोधकांनी भरपूर केलेला आहे. आता मोठे नेते शरद पवार साहेबांनी सुद्धा मावळते सूर्य साक्ष देऊन सांगितलं होतं की पाण्याचा प्रश्न मिटवतो, परंतु त्यांनी मिटवला नाही, उघडलं बिघडवला. शहाजी बापू आणि निंबाळकर साहेबांचा आणि दीपक आबांचा प्रयत्न पाठिंबामुळं पाण्याला आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि भरभरून जनावरांचा आणि माणसांचा गायींचा आशीर्वाद त्यांना लाभणार आहे. सत्ता तर मिळणारच आहे, त्याचा काही प्रश्नच नाही, परंतु विरोधकांनी प्रयत्न करून सुद्धा अडवून सुद्धा पुणे आणलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
सगळ्यांनी एकदा रे.
आमदार शहाजी बापू पाटील साहेबांचा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांचा दीपक आबा साळुंके पाटील साहेबांचा
विजय असो, विजय असो, विजय असो. बघा पाणी किती मोठा फ्लो आहे.
पाण्याचा प्रेशर भरपूर आहे.
अशा उन्हाळ्यात एवढं मोठं पाणी येतं म्हणजे एखाद्या मोठ्या वड्या एवढं पाणी आहे आणि एवढ्या उन्हाळ्यात पाणी वाळू जिरून बाष्पीभवन होऊन सुद्धा एवढं मोठं पाणी येणं म्हणजे जहाजच नाही.
थांबा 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 जरा आतच थांबा जरा इकडे. हा, तुम्ही काय तर हा असं चर्चा करता.
पावसाळ्यात सुद्धा काय काय वेळेस पाच पाच वर्ष पाणी वाहत नव्हतं.
अहो, विरोधकांनी तोंडाला येत नाही म्हणजे आंबाट म्हणाय भाषा नसते हो. त्यांना काय नाही करता आलं म्हणायचं आंबाट आहे असं.
ते कॅनलचा दर्जाच नाही, अमुक नाही तमुक नाही, अडवण्याचा अप्रत्यक्ष प्रयत्न करतात ते करू नये. खरं म्हणायला गेलं तर पाण्यासारखं पुण्य,
आता होडी आली तरी सुद्धा वाहू शकते ह्यातनं, होडी सुद्धा जाऊ शकते, काय अडचण नाही.
पाण्यासारखं पुण्य मोठं कशात नाही.
ऐन उन्हाळ्यात या मान नदीला पाणी वाहत आहे. मी जो जसं मला या कळतंय असं ऐन पावसाळ्यात कधीही पाणी आलेलं नव्हतं, परंतु ऐन उन्हाळ्यात या मान नदीला पाणी आलेलं आहे. आम्ही शेतकरी सर्वजण आनंदित आहे. या पाण्यासाठी अथक प्रयत्न करणारे या विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय रणजितसिंहजी नाईक निंबाळकर आणि या सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांच्या अथक प्रयत्न प्रयत्नातून कृष्णाई मानगंगेच्या दारी आलेले आहे. यामुळे आम्ही सर्व शेतकरी आनंदी आहे आणि या आनंदाचा पारावर आमच्या गगनात मावेना आहे. आम्ही सर्व शेतकरी बांधव खुश आहे.
आता जे पाणी आलंय त्याचा आता कोणत्या कोणत्या पिकाला त्याचा फायदा होणार आहे?
आता येणारा आता जे पाणी आलंय ते प्रामुख्यानं जनावरांच्या चारा चाऱ्याचा खूप मोठा आणि पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न आम्हा शेतकरी बांधवाच्या समोर होता. आता या भागात आम्ही जनावरांसाठी मका आणि कडवाळ करू शकतोय आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न आमचा बऱ्यापैकी मिटलेला आहे.
ठीक आहे, आता अजून दुसरं एक. उन्हाळ्यामध्ये अं, तुमच्या गावामध्ये नदीला पाणी आलंय, काय तुमची भावना आहे शेतकरी म्हणून?
पाणी आलं म्हणजे पाण्यामुळं सध्याला एकतर जीवन विस्कळीत झालं, एकतर जनावराला पाणी नाही, माणसाला पिण्याला पाणी नाही आणि शेतीला तर पाण्याचा विषयच राहिला नव्हता. परंतु हे आता तुम्ही बघतायच पाठीमागचं दृश्य, आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रयत्नातनं या मान नदीला पाणी आलंय. तसेच लाभ क्षेत्रात नदी दिल्या आल्यामुळं पहिल्यांदा आमदार शहाजीबापू पाटील व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच दीपक आबा साळुंखे पाटील यांचं वाटंबर गावाच्या वतीनं खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होऊन त्या सर्व नेत्यांचं मी एक गावातला सर्वसामान्य शेतकरी एवढा माझा आनंद झाला आहे आणि सर्व लोक त्याचं त्यांच्या रूपांतर चांगल्या मताधिक्यानं करतील.
आता नदीला पाणी आलंय, शेतकरी म्हणून तुम्हाला काय आनंद होतोय, काय वाटतं तुम्हाला?
माझं नाव सुब्राव मच्छिंद्र पवार. आम्हाला पाणी आल्याबद्दल फार आनंद झाला आहे आणि निंबाळकर आणि बापूंनी हे पाणी आणलं.
काय फायदा होणार आहे शेतीला, कुठल्या कुठल्या पिकाला आता हे पाणी वापरतात?
सर्व शेतीला फायदा होणार आहे आता. कुठल्याही पिकाला निवडणुकीला फायदा होणार आहे शंभर टक्के.
निवडणुकीत काय फायदा होईल?
पाणी आले म्हटल्यावर माणसाचे पण परिवर्तन होणार ना.
व्हिडिओ काढ की. पाण्याचा कार्यक्रम इथं लखनौ असा वरचा जरा मला खाल्लं साहेबाचं हे कोण तिकडे सारखं पाहुणे तिकडे सगळे नाही.
सांग ना, आमच्या मळ्यात आले पाणी म्हणावं. मेंढरांची व्यवस्था झाली का पाण्याची.